मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ह्यांची यादी कोणाकोणाची राहिले सगळं 15 दिवसात मला करून द्या.
नाही साहेब, तुमच्याकडे अर्ज किती आहेत सांगा जरा. तुमच्याकडे आता पेंडिंग अर्ज किती आहेत सांगा. जे असेल तर प्रामाणिक सांगा, मी सकाळी उघडून बघणार.
प्रामाणिक सांगा, काय अडचण नाही.
1500 ते 1700.
1700 अर्ज तुमच्याकडे पेंडिंग आहे. किती वर्षापासूनचे आहेत?
तर जुने आहेत.
जुनं का नाही साहेब?
मग का होत नाही साहेब सांगा ना. या लोकांनी बरं, आमदार साहेबांनी तुम्हाला विनंती केली, तहसीलदार साहेब तुम्हालाही विनंती केली होती, टिकारी साहेब तुम्हालाही विनंती केली होती. तुम्ही काम कसं करताय करा, कुठले ऑपरेटर घेताय त्याशी काही देणं घेणं नाही आहे.
नेते नेते सांगतो तुम्हाला एक ऐका, पाठीमागचं जे सगळं झाले ती झालंय, कारण काय त्यावेळेपासून केलं नाही म्हणून काय अनावधान राहिले, त्यामुळं ती केलं नाही, त्यामुळं आजपर्यंत एवढं साठलं, ते साठू द्यायला नको होता. ज्या त्या वेळेला काम केलं असतं तर ही वेळा ह्या पब्लिकवर आली नसती, बरोबर आहे का? ह्या पब्लिकचे फक्त कसं आहे, कुणाचं का असं कुणाचं का असं, कारण काय ह्याच्यात काय कुणाचं म्हणजे पक्षपाती करायचं नाही, कुणाचं करायचं नाही, त्यामुळं सगळ्यांचे आपण कामं करून घेऊ.
नाही, पक्षपातीचा इथे विषय नाही आहे साहेब.
तुमचे जे काय आता जे आहेत ना, ह्यांचे एक यादी द्या, ती सगळं मी 15 दिवसात
पाटील सर उभा राहा.
ते कुठं आहे ते माणूस कुठं?
मी तुम्हाला करून देतो,
द्या इकडे, ते अर्ज द्या इकडे.
पाटील सर उभा राहा.
15-20 दिवसात करून देतो.
एक एक साहेब आणि नाही साहेब, दुसरा एक विषय काय आहे टिकारी भाऊ साहेब, तुम्ही तारखा देता की बाबा ह्या तारखेला ये, त्या तारखेला ये, एका एका माणसाकडं त्या कागदावर लिहिलेल्या 5 तारखा आहे.
ते आता तुम्हाला सांगू का, ते बी झालं
पाटील सर का हो सर का पाटील
तुम्ही कोर्ट असल्यासारख्या तारखा देता, त्या माणसाने किती वेळा यायचं तुमच्याकडे ते तर सांगा एकदा.
करायला पाहिजे.
तुम्हाला दाखवतो तारखा, कुणाकडे आहे का तारखा घातलेला?
नाही नाही नाही, करायला पाहिजे ते सुद्धा काय माहिती.
ऐका ना, तारखा दिल्या जातात, ह्या तारखेला ये, पुढल्या महिन्यात ये, त्याच्या पुढल्या महिन्यात. तुम्ही कोर्ट आहे का? त्या माणसाने किती वेळा यायचं तुमच्याकडं?
हे बघ, एक वेळा
लेखे आहे का कोणाकडे?
नाही साहेब, माझा राग नाही आहे कोणाकडं,
एक वेळा
लेखे आहे, लेखे आहे.
वैयक्तिक व्यक्तिदोष कोणाचा राग नाही आहे या माणसाकडं. कुठे तारखा लिहिलेल्या हे बघा, अशा तारखा लिहिलेल्या जातात इथं. आणि ह्याच्यानंतर ह्या वेळेला नाही झालं तर ह्याच्या पुढची तारीख दिली जाते. 2023चं प्रकरण आहे.
पाठीमागचं
कशा तुम्ही कोर्ट आहे का? तुम्ही असं का वागता?
आता टिकाराव साहेब, आता ही जी काय आहेत ना, हे पाठीमागचं तुम्हाला काढायला लावले सगळं, तुम्ही ते काढले, यादी केले.
ते काढले सगळे ते.
आता तुम्ही मला सांगा, ह्यांच्या पुढे किती दिवसात तुम्ही काम करून देताय?
काय
महिन्याभरात करून घेतो.
हां, किती दिवसात काम करून देताय सांगा मला.
महिन्यात, एक महिन्यात करून घेतो.
कारण काय, ही लोक परत एकदा तक्रार घेऊन किंवा आपल्याकडं विनाकारण म्हणजे तुम्हाला बी त्रास नको, वरिष्ठांना त्रास नको. एका महिन्यामध्ये तुम्ही सगळं काम मार्गी लावलं तरच, नाहीतर फार अडचण आहे बघ.
हम्म. नाही, महिन्यात होते.
पण पाठीमागं तुम्ही ही सगळे कामं केले असते तर आज ही परिस्थिती आपल्यावर आली नसती. मग इतका दिवस एवढे माणसं ठेवून केलं काय तुम्ही?
2022-23चे.
हां, नाही असू दे ना, पाठीमाग त्यावेळेला कोण होते मग?
मुलांनी आणि मुलगी.
हां, आता ते सगळेच काढा. बरं, आता एक विनंती आहे सगळ्यांना तुमची जे जे एक मिनिट, हां, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही साहेब, माझं दुसरं ऐकून घ्या, ऐकून घ्या, 2 मिनिट ऐकून घ्या. हे बघा, हे बघा, 15/7/2024 अय्या ऑनलाईन पद्धतीनं हॉस्पिटलसाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी त्यांना मागितलेलं होतं.
एक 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 एक. सर,
1 महिना 10 दिवस झाले. त्या माणसाला जर हा कागद मिळत नसेल तर त्या माणसानं काय करावं?
अशा गोष्टी कशाला होय, अशा गोष्टी ज्या आहेत, अशा अशा जे काही गोष्टी आहेत ना, दवाखान्यासाठी आपण कशाला विलंब करा, 1 किंवा 2 दिवसात ते देऊन टाकायचं.
पेशंट मारावं का तो? मला सांगा, पेशंट मारावा का तो?
कसं आहे, विशेष बाब म्हणून आपण देतो, कारण त्या माणसाचा एक जीव असतो. त्या माणसाला कुठंतरी बाबा दवाखान्यात एक फायदा मिळतो, एक क्लेम लागू होतो. अशा ज्या गोष्टी आहेत ना आपल्या हातातले आहेत. हां, ज्या तेवढ्याला दवाखान्याचं कुणाचंही अडवू नका.
नाही, दवाखान्यात कोणाच्या अडवत नाही.
नाही रावसाहेब, हे बघा,
ह्याच्या पुढं
हे राहिले ते
हो रावसाहेब, हे बघा ना,
नाही, हे काय ते
राहिले.
मी काय तुम्हाला मुद्दामून काय, आम्हाला तुमची दुश्मन नाही आहे
काय माहिती आहे का? हे बघा, तुम्ही ह्याच्यात बारकाईनं लक्ष न घातल्यामुळं, तुम्ही लक्ष घातलं नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही लक्ष घातलं असतं तर हे विषय झाला नसता. हे काय कोणाकडे तरी दिलंय, ते तिथं दडवून ठेवलंय म्हणून त्या लोकांचं कामं झालंय. आणि ह्या पुढं नेते काय असेल तर माझ्याकडे पाठवा, मी करून देतो, करून देतो.
साहेब. माझी विनंती आहे, नाही नाही, ऐका ना, माझी विनंती आहे, ह्या लोकांना तुम्ही काम करून दिल्यानंतर हे लोक कोणी दंगा करणार नाही किंवा वाद घालणार नाही तुमच्याशी.
येत नाही, बरं, अजिबात नाही. मला माहीत आहे, मलाही माहीत आहे, बरोबर आहे.
काय कोणाचं भांडण नाही आहे कोणाबरोबर.